आपल्यासोबत आई कुठे काय करते ह्या कार्यक्रमातील अरुंधती आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी काही हितगुज करणार आहोत. मॅडम नमस्कार. कोकण विजन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज तुम्ही मांद्रे मतदारसंघामध्ये जीतभाई आरोलकर यांनी नारी शक्ती हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आज 8 मार्च आहे, त्यानिमित्त त्यांनी महिला दिनी कार्यक्रम ठेवलेला आहे आणि तुम्हाला त्या कार्यक्रमामध्ये खास करून बोलवण्यात आलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
महिला दिन आणि गोवा या दोन आवडत्या गोष्टी आहेत आणि मला खूप मजा येते आहे. मला आधी वाटलं होतं की ॲक्च्युली रेग्युलर खेळणाऱ्या बायकांमधल्या स्पर्धा असतील किंवा मुलींमधल्या स्पर्धा असतील, पण इथे आपल्या हाऊसवाईफ, गृहिणी, घरात असणाऱ्या बायका गेल्या काही महिना 2 महिने रिहर्सल्स करतायत, प्रॅक्टिस करतायत, हुतुतू, कबड्डी, खो खोसारखे खेळ खेळतायत. मी आत्ता माझ्याकडे शब्दच नाही आहेत, मला इतकी मजा येते. आणि ही संकल्पना जे राबवत आहेत त्यांचं जीतजींचं मला मनापासून कौतुक करावंसं वाटतं, कारण मला माहिती आहे की I definitely no की यातल्या 90% स्त्रिया शाळेनंतर खेळल्या नसणार आहेत. आणि महिला म्हणल्यावर खेळ हे फक्त मंगळागौरीच्या खेळांपुरतीच सीमित राहतात किंवा फार तर फार सागरगोटे, पत्ते याच्या पलीकडे ते राहत नाहीत. पण आज त्या मैदानी खेळ खेळतायत आणि त्यांच्यासाठी किती लिबरेटिंग असणार आहे हे मी सांगूच शकत नाही. Thank you.
खरं तर आज नारी शक्तीचा विजय झाला मांद्रे मतदारसंघात असं म्हणायला हरकत नाही, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अगदीच नारी शक्तीचा विजय झाला म्हणजे काय, हे मला माहिती आहे की ह्या बायका जिंकण्यासाठी हारण्यासाठी हे त्यांचं उद्दिष्टच नाही. एक दिवस त्यांना स्वतःसाठी जगायचं आहे, मनासारखं काहीतरी करायचं आहे आणि मला फार आवडली ही संकल्पना. Thank you.
मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
गोव्यातील मांद्रे मतदारसंघाचे लाडके आमदार जीतभाई आरोलकर यांनी आज नारी शक्ती क्रीडा महोत्सव साजरा केलेला आहे. गोव्यातील हे पहिलंच पर्व असेल. आपण पाहतो आरोलकर यांच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी आज भेटणार आहोत. आपण त्यांनाच विचारूया हा त्यांचा संकल्प कशा पद्धतीने त्यांना आठवला आणि कशा पद्धतीने त्यांनी तो पार पाडण्याचा प्रयत्न केला आहे. नमस्कार जीतभाई, आपलं खूप खूप कोकण विजन न्यूजमध्ये स्वागत. हा सगळ्यात मोठा पहिल्यांदा गोव्यातील विक्रमी कार्यक्रम म्हणायला हरकत नाही जो तुम्ही आज करून दाखवलेला आहे. काय सांगाल याबद्दल?
काय नाही, आज महिला दिन आणि महिला दिनानिमित्त आमची सगळी महिला आहे, म्हणजे तुम्ही राजकारणामध्ये बघितलं असणार की बूथ संघटना आहे. प्रत्येक गावामध्ये बूथ संघटना, बूथवरती बूथ संघटना असते, पण आमचं वेगळं आहे. आमची महिला बूथ संघटना आहे आणि ती जेव्हा आम्ही मिटिंगला जातो तेव्हा ती आम्हाला म्हटलं आम्हाला असं आमच्यासाठी काय म्हणजे पिकनिक वगैरे होतात, इव्हेंट्स पण होतात, पण त्यांची म्हणजे खूप आमची कार्यकर्ते अशी आहेत की नॅशनल लेवलवरती खेळ अगोदर खेळले आहेत आणि आता काय लग्न झालं आणि संसार, मुले बाळं हेच सांभाळतात. सो आम्हाला आमचा विचार आला की जर ही अगोदर जर स्पोर्ट्समॅन होती आणि यांच्यामध्ये जर स्पोर्ट्समॅनशिप आहे तर का नाही प्रेझेंट करत ना. त्याच्यासाठी हा कार्यक्रम आम्ही घडवून आणला. महिला दिन आहे आणि त्यानिमित्ताने इकडे आम्ही त्यांच्यासाठी वेगळे वेगळे खेळ ठेवले आहेत.
आजपर्यंत गोव्यामधल्या आमदारांनी एकानेही असा हा कार्यक्रम आज केलेला नाही आणि पहिल्यांदा तुमच्या मनात अशी सर्वात मोठी संकल्पना आली. हे गोव्यासाठी कुठंतरी मोठं ठरतंय असं वाटत नाही का तुम्हाला?
न, आमचे सगळे प्रोग्राम वेगळेच असतात. आम्ही वेगळे वेगळे क्षेत्रामधलं म्हणजे लहान मुलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, वर्किंग सेक्टर, यूथ, महिलांसाठी वेगळे वेगळे कार्यक्रम आमचे चालूच असतात. पण हा एक वेगळा कार्यक्रम म्हणजे वुमन्स डेला तुम्ही बघतात सगळीकडे एक गेट टुगेदर असते, छोटेसे गेम्स असतात आणि संपवतात. इकडे ॲक्च्युअल कॉम्पिटिशन आहे. म्हणजे 9 गावं आहेत माझे मतदारसंघावर, 9 गावामध्ये कॉम्पिटिशन आहे आणि हायेस्ट कोण जिंकणार त्याला चॅम्पियन्स ट्रॉफी मिळणार 2025ची. त्याच्यासाठी तुम्ही बघतात की जोश घेऊन ती ग्राउंडावरती आहेत.
आजपर्यंत आपण बघितलं की तुमच्यासोबत नारी शक्ती जास्तीत जास्त तुमच्यासोबत आहे. मतदानाच्या वेळी पण आपण बघितलं नारी शक्तीने तुम्हाला सर्वात जास्तीत जास्त मतदान केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, नारी शक्ती सगळ्यात पहिली त्यांचे धन्यवाद म्हणतो मी. माझे बहिणी आहेत सगळे, आम्ही रक्षाबंधन मनवतात आणि ती नारी शक्ती माझी पूर्ण बाय इलेक्शनला होती जेव्हा मी हरलेलो तेव्हा पण, आणि 2022ला पण, आता ह्या इलेक्शनला पूर्ण नारी शक्ती माझ्याबरोबर होती आणि आता पण ती आणखी जास्त स्ट्रॉंग झाली आहे आणि ते पूर्णपणे माझ्या पाठीशी आहे. त्याच्यासाठी माझा आणखी हे वाटतं की त्यांच्यासाठी काहीतरी काय ना काय करावं. ह्या फक्त स्पोर्ट्स नाही, आम्ही आता त्यांच्यासाठी सेल्फ डेव्हलपमेंट, सेल्फ एम्प्लॉयमेंट करायचं प्लॅनिंग ऑलमोस्ट झालं. नेक्स्ट 2 to 3 months आम्ही ते कार्यक्रमही सुरू करू. म्हणजे माझं इतकंच म्हणणं आहे की प्रत्येक नारी आपल्या स्वतःच्या जीवाचे, स्वतःच्या बळाचेर उभी राहायला पाहिजे. त्याचा खर्च त्यांनी स्वतः कमवायचा आहे. ह्या इंटेन्शनने आम्ही काम करतो.
आता आपण पाहिलं की मांद्रे मतदारसंघातील लाडके आमदार जीतभाई आरोलकर आमच्यासोबत होते. त्यांनी नारी शक्ती पुढे आणण्यासाठी हे प्रयत्न चालू आहेत म्हणून सांगितलेलं आहे. त्यांना पाठबळ देण्याचं, त्यांना सशक्त बनवण्याचं आणि त्यांच्या आरोग्याकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन त्यांचा सहकार्य करण्यासाठी आज हा कार्यक्रम त्यांनी राबवलेला आहे. यश माधव, कोकण विजन, मोरजी.